करतील. आम्ही त्यांच्या सहवासात असलो की बोर अजिबात होत नाही. आम्ही पुणे मुंबई करू किंवा कुठल्याही गावी जाऊ तर अजिबात बोर व्हायचा प्रश्नच नाही. असे उमेशजी चव्हाण माझ्या हाकेला नेहमी हो देणारे आणि प्रत्येकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद स्मारक समितीचे माजी अध्यक्ष माननीय विजयजी बापू डाकले, त्याचबरोबर शिवसेनेचे, आता शिवसेना एक धनुष्यबाण आणि मशाल पण आहे, तर धनुष्यबाणाची शिवसेना असणार आहे. शिंदे गटाचे शिवसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे शिवउद्योग सहकार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माझे मित्र माननीय हर्षजी नेगिनाळ या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं सूत्रसंचालन केलं असे दीपकजी मस्के, माझ्या पत्नी या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून गुलमोहर वर्ल्ड फाउंडेशनचं काम पाहतात अशा सौ जयश्री, आणि उपस्थितांमध्ये मी आता ओळीने नाव घेतो कारण सगळेच माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. सगळ्यांनी माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहेत. सगळे आपापल्या ठिकाणी दिग्गज आहेत. प्रत्येकाचं काम माझ्यापेक्षा मजबूत आहे, माझ्यापेक्षा मोठं आहे, परंतु ते माझ्या आता आज समोर बसलेले आहेत. कधी काळी आम्हाला असा प्रसंग असायचा की आता कार्यक्रम समजा दत्ताभाऊ जाधवनी अलवासा फाउंडेशनचा घेतला तर आम्ही सगळे खाली बसलेलो असायचो, आणि आज अशीच परिस्थिती बऱ्याच वर्षानंतर आलेली आहे दत्ताभाऊ. त्यामुळं या ठिकाणी उपस्थित असलेले अलवासा फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे माजी सचिव, मी 10 वर्ष सचिव म्हणून काम केल्यानंतर ज्यांना सचिव पदाचा मान मिळाला असे ते दत्ता जाधव. त्यानंतर ज्यांना सचिव व्हावंसं वाटतं, नेहमी ज्यांना सचिव व्हावंसं वाटतं, माननीय माझे परममित्र आणि मार्गदर्शक पोलीस खात्यामध्ये ACP म्हणून जे सेवानिवृत्त झालेत असे मिलिंद गायकवाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया विचारपीठावर यावं. त्यांच्या सहभागितेचं देखील आम्ही खूप खूप स्वागत करतो. तर लहुजी पॅन्थर सेनामधून ज्यांची संघटना आहे, माझं भाषण हेच असणार आहे मित्रांनो, ते माझे सहकारी मित्र. ॲट्रॉसिटीच्या केसेस माझ्याकडे जेवढ्या जेवढ्या येतात त्या सगळ्या मी हँडओव्हर कोणाला करत असेल तर त्या महेशभाऊ सकटांना करतो. ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आज ज्यांची माझी फोनवर मैत्री झाली, शौर्य अकॅडमीचे संचालक माननीय हरिदासजी कसबे, माझे मार्गदर्शक, माझ्या ज्या ज्यावेळेस खोट्या केसेस झाल्या त्या खोट्या केसेस कशा पद्धतीने नेस्तनाबूत करायचं आणि तुम्ही निर्दोष आहात हे सिद्ध कसं करायचं, माझ्याच बाबतीत नाही तर मातंग समाजामध्ये असेल किंवा दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या मागे एक जबरदस्त ताकदीने उभे राहणारे आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ विधितज्ञ आदरणीय एकनाथ सुगावकर सर हे देखील माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांचं देखील स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे पत्रकार मित्र, पुणे महानगरपालिकेमध्ये सेवेत असणारे अमितजी मोहिते, माझा तरुण मित्र, म्हणजे हाफचड्डीवर असायचा, आम्ही पण कधी काळी होतो, परंतु ज्यावेळेस मी फुल पॅन्टमध्ये असायचो आणि स्कूटरवर फिरायचो त्यावेळेस हाफचड्डीवर सायकल घेऊन जाणारा, समाजाच्या प्रती एक आदरभाव आणि समाजाच्या प्रती तळमळ असणारा कार्यकर्ता उदय खवळे, त्याला अश्रू म्हणून देखील ओळखलं जातं, परंतु अश्रूंची फुले कधी झाली हे त्याला देखील माहिती नाही. <laughs> असं चांगलं काम करणारा अश्रू खवळे या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर संजय भाऊंच्या हाकेला ओ देऊन सतत संजय भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा आमचा युवा राहुल उभे या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर दलित चळवळीमध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये फार कमी वयामध्ये एक चांगला नावलौकिक मिळवणारे आणि एका राष्ट्रीय पक्षामध्ये काम करत असताना पुणे शहर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी ज्यांनी आज एक चांगलं काम उभं केलेलं आहे, पुन्हा पथारीसाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. 30 तारखेला त्यांचा मोर्चा आहे. असे नेते माननीय संजय भाऊ आल्हाट देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपण डोळा, हे माझं भाषण हेच असणार आहे, तुम्हाला तेच सांगतो मी. आज जे उपस्थित आहेत त्यांचं कार्याचे कौतुक करणं हेच माझं आज भाषण असणार आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामध्ये मी असताना माझ्यासोबत काम करणारे माझे सहकारी मित्र आणि वकील म्हणून गोरगरिबांना अत्यंत अल्प दरामध्ये अफिडेव्हिट असतील किंवा जातीचे दाखले मिळवून देणं असेल किंवा रहिवाशाचे दाखले असेल, एनी काही असेल, मामलेदार कचेरीमधून आणि रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये जे काम चांगल्या पद्धतीने नेटाने उभे करणारे माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट महेश सकट साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील जोरदार स्वागत. अत्यंत उत्कृष्ट असा किशोर कुमारचा सेम टू सेम आवाज काढणारे. खरं तर मला आज उमेदची करायचं होतं ते की एखादं गाणं दादाचं म्हणा किंवा विजयचं म्हणा, विजय आला नाही ते कुचेकर आला का वर? तो आता मुख्याध्यापक पण झाला, त्यामुळे तो आला नाही आहे, त्याच्यावर जबाबदारी मोठी. असे रोहित दादा पाटोळे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमच्या दोघांचा एक श्रोता आहे. आम्ही ज्या तिघजण गाणे म्हणायला बसतो दादांच्या घरी, आमचा एकमेव श्रोता आमच्या सोबत असतो, आमचे व्हिडिओ काढतो आणि आमच्या गाण्याला दाद देतो. असे माझे मित्र प्रभाकर ढावरे देखील या ठिकाणी आहेत. ते पुणे महानगरपालिकेत अधिकारी होते, ते आता सेवानिवृत्त झालेले आहेत. मी ज्यावेळेस आता विधानसभेची पोटनिवडणूक लढलो, रात्री अपरात्री उन्हात तानात माझ्यासोबत ज्यांनी काम केलं असे पंडित भिसे सर देखील या ठिकाणी आहेत.
लहुजी समता परिषदेची स्थापना ज्यावेळेस करण्याचा निर्णय झाला, तो निर्णय करत असताना माझ्यासोबत असणारे आणि लहुजींच्या नावानं अभ्यासिका चालवणारे, स्वतःच्या घरामध्ये 10 बाय 10चं घर, पण खाली ते राहायचे आणि वरच्या माळ्यावर अभ्यासिका चालवणारे, लहुजींच्या नावाने बालवाडी चालवणारे विलासराव पाटोळे देखील आज या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने सामाजिक संस्था चालवणारे, गोरगरीब विद्यार्थ्यांना दरवर्षी सरळ हाताने मदत करणारे अमोलभाऊ खंडाळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या आदरणीय गायकवाडताई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर रामभाऊ कसबे, लहुजी समता परिषदेच्या स्थापनेपासून माझ्यासोबत असणारे आणि उपाध्यक्ष म्हणून ते आत्तापर्यंत, दादा म्हणले कुणी कुठेही जाऊ द्या, पण मी तुम्हाला काही सोडून जाणार नाही. अनेक जण सहकारी मित्र विचाराची मतभिन्नता असल्यामुळे जातात, पण दादा मी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही असा शब्द देणारे रामभाऊ कसबे, जे लहुजी स्मारक समितीचे आता विद्यमान सदस्य आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आदित्य बिर्लामध्ये काम करत असताना ज्यांच्यासोबत आम्ही काम करतो अशा संगीता नवाते मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी अजून एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व माझ्यासोबत कायम असतं, जे स्वतः पेशाने बिल्डर आहेत, उद्योजक आहेत <laughs> आणि आमची तर गंमत जम्मत चालूच असते. सतत हसत राहायचं, कसं हसत राहायचं, कधी काय बोलतील याचं काही तपास नाही आणि आम्ही हसायचं काम करायचं, असे आमचे मित्र माननीय हनुमंतराव कांबळे साहेब. धन्यवाद, धन्यवाद. त्याचबरोबर सुधीर भाऊ हा माझ्या प्रत्येक व्हॉट्सअपच्या मेसेजला किंवा फेसबुकच्या मेसेजला लाईक करणारा आमचा राजू लांडगे उर्फ सुधीर भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, ते देखील या कार्यक्रमाला आलेले आहेत. माझे मोठे बंधू, लहानपणापासून, बाल्यावस्थेपासून, विद्यार्थी दशेपासून मला सतत मार्गदर्शन करणारे आणि योग्य तो सल्ला देणारे, योग्य ते मार्गदर्शन, योग्य ती दिशा दाखवणारे पुणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी माननीय गणेश भाऊ कांबळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या उमेश भाऊंना साथ देणाऱ्या, पाठीमागून ताकदीने उभ्या राहणाऱ्या अशा विद्याताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सुवेदन पत्नी आमच्या कविताताई आहेत, आमच्या मीराताई आहेत. मीराताई देखील खूप चांगल्या कार्य करतात. अनेक वर्ष ते काशीवाडी भवानीपेठ भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात. जे विद्यार्थी मित्र या ठिकाणी आलेले आहेत, विद्यार्थी मित्रांचं नाव मला माहिती नाही, पण सगळे विद्यार्थी मित्र, तुम्ही भावी अधिकारी आहात, तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विष्णू भाऊंच्या सोबत सतत असणारे आणि लहुजी शक्ती सेनेचं प्रसिद्ध प्रमुखाचं काम करणारे आमचे नितीन भाऊ दोडके देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. महाराष्ट्र ज्यांच्या कलेने, ज्यांच्या शाहिरीने पेटून उठतो असे शाहीर सदाशिवराव भिसे देखील या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो. लहुजी समता परिषदेच्या वाटचालीमध्ये ज्यांचा फार मोठा वाटा आहे असे लहुजी समता परिषदेचे पुणे शहराचे कार्याध्यक्ष अर्जुनराव लोखंडे, 8 बाय 8च्या खोलीमध्ये राहणारा व्यक्ती, पडेल ते काम करणारा व्यक्ती, बिगारी काम असेल, हेल्परचं काम असेल, हमाली काम असेल, फिटर काम असेल, पडेल ते काम ज्या माणसाने करून स्वतःच्या मुलाला CA बनवलं असे अर्जुनराव लोखंडे. त्यांचा मुलगा फर्स्ट टर्ममध्ये CA झाला, पहिल्याच याच्यामध्ये फर्स्ट टर्ममध्ये CA झाला. आणि त्यांचा दुसरा मुलगा आज मोठा व्यावसायिक आहे, इंटरनल डिझाईनचं. आता त्यांचं किती 600 स्क्वेअर फूटचं ऑफिस आहे ना, म्हणलं दादा आता 600 स्क्वेअर फूटचं ऑफिस मला आता कमी पडतं आहे, 2000 स्क्वेअर फूटचं ऑफिस आता त्यांनी घेतलेलं आहे. असे अर्जुनराव लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा दुसरा एक सहकारी मित्र आहे तरुण, जो सतत मला चांगले सल्ले देत असतो, माझ्यापेक्षा वयाने कमी आहे परंतु सतत चांगला विचार इतरांप्रती असेल, शत्रू असेल, मित्र असेल, सगळ्यांबद्दल चांगला विचार करणारा, रिपब्लिकन युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून जो कार्यरत आहे असा आमचा अश्विन दोडके. मला फक्त पार्वतीचं एक नाव माहिती आहे आणि मल्लीनाथचं एक नाव होतं. पार्वती थोरवे ही भविष्यामध्ये निश्चितपणे उपजिल्हाधिकारी म्हणून पुढच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी स्टेजवर असेल. आता तर कमालच झालेली मित्रांनो, एक नवा उदयोन्मुख असा पद्धतीचा गायक तयार झालेला आहे पुण्यामध्ये. त्याच्या गायकीने अत्यंत सगळेच असे श्रोते असे मंत्रमुग्ध होत असतात. कोणतंही गाणं द्या, किती अवघड गाणं द्या, सहजतेने गाणारा आमचे राजाभाऊ दोडके हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि राजाभाऊ इतकं सुंदर गाणं म्हणतात, चाल बिल मस्त, विष्णुभाऊ इतकी सुंदर, कसं काय जमतं बुवा तुम्हाला मला कळतच नाही बुवा. असे राजाभाऊ दोडके या ठिकाणी उपस्थित आहे.
हा.
त्याचबरोबर माझ्या सगळ्या पोस्ट ज्या तुम्ही सोशल मीडियाला पाहता, शुभेच्छांच्या असतील, महापुरुषांच्या जयंतीच्या असतील, सणासुदीच्या असतील, त्यांना फक्त मी विनंती करायचा अवकाश, कधी कधी तर माझ्या विनंतीच्या आधीच माझ्या पोस्ट तयार असतात.
कार्यक्रमाला. हा. माझा म्हणलं ऑड टायमिंग आहे, म्हणलं परत जमतंय नाही जमत. हा का? बरं, मग आली का? काय विषय?
आणि सामाजिक भान, एक त्यागमूर्ती म्हणून कशाचाही, आता त्यांना खरं वास्तविक आता ते फार कमी पगाराची नोकरी करतात, पण मी ज्यावेळेस निवडणुकीला उभे राहिलो होतो त्यांनी मला लाख मोलाची मदत केली होती.
हो.
कॅश स्वरूपामध्ये त्यांनी मला मदत केली आणि त्यांनी मला स्वतःहून पैसे आणून दिले. असे आमचे श्यामभाऊ ढावरे, जे दलित चळवळीमध्ये, आंबेडकर चळवळीमध्ये फार मोठं काम करतात. कुरिअरच्या व्यवसायाबद्दल आपल्याला फारशी माहिती नव्हती आणि त्यावेळेस आपल्याला माहिती नसताना देखील तो व्यवसाय ज्यांनी जंगली महाराज रोड या ठिकाणी दोन दोन शाखा ओपन करून ज्यांनी त्यांचा कारभार चालवला आणि आपल्या मुलांना चांगलं उच्च शिक्षण दिलं, आज त्यांची दोन्ही मुलं चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतात आणि चांगले उद्योजक म्हणून काय ते पुढे आलेले आमचे बाळासाहेब पाटोळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाजीराव रिटर्नबद्दल काय बोलणार, कोणाचाही कार्यक्रम असो आपुलकीने जाणार आणि आस्थेने एकमेकांची चौकशी करणार असे शिवाजीराव रिठे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
शेवटी तिकडे गुलाबी शर्ट घालून चष्मा लावून बसलेला आमचा तरुण उमदा कार्यकर्ता तुषार भिसे देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहे. माझी पोस्ट बघून मला नेहमी प्रोत्साहन देणारा माझा बालपणापासूनचा मित्र, आज देखील मी हा निरोप त्याला दिला नव्हता, त्याला स्वतःहून फोन केला नाही, परंतु आठवणीने मला ज्यांनी फोन केला, अनिल मी तुझ्या कार्यक्रमाला येणार आहे, तो आमचा अविनाश देवकळे. त्याचं बायपास झालेलं आहे, परंतु तरी देखील तो या कार्यक्रमाला उपस्थित. मागे बसलेले माझे सहकारी मित्र, माझं नेहमी कौतुक करणारे माझे मोठे बंधू, माझे मार्गदर्शक, पुणे महानगरपालिकेमध्ये अधिकारी होते असे टीके चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे या ठिकाणी. आणि घोरपडीवरून आवर्जून उपस्थित असलेले त्यांचे सहकारी मित्र आणि निवडणुकीच्या काळामध्ये आत्ताच्या विधानसभेमध्ये माझे मित्र झालेले, थोडंसं नाव विसरलं तुमचं माफ करा, गणेशजी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमचे अर्जुनरावांसोबत काम करणारे, लहुजी समता परिषदेमध्ये सतत सातत्याने आमच्यासोबत असणारे माननीय रावसाहेब क्षीरसागर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. हे साहित्य परिषद आहे ना, त्यामुळे रावसाहेब कसबेंचं नाव आठवलं. आत्ताच फोन आला होता दीपक भाऊना त्यांचा, फार मोठे लेखक आहेत. या ठिकाणी आता विजय तुझं नाव घेतलं, म्हटलं मुख्याध्यापक झाल्यामुळे त्याला उशीर होते, त्याचा चार्ज आहे त्याच्याकडे. तर विजय कुचेकर देखील आत्ताच या ठिकाणी आलेले आहेत. आणि विजय कुचेकर हे उत्कृष्ट गायक आहेत. ते आता रिटायर होणार आहेत बरं का, पण वाटत नाहीत, असं वाटतं 30-35 वर्षाचे आहेत. पर्सनॅलिटी आमच्या सगळे मित्र असेच आहेत, आम्ही सगळे, आमचं वयच काय ते कळत नाही. असं दादांपासून आमचे सगळे, मग मिलिंद गायकवाड सर असतील, आमचं वयच कळत नाही. म्हणून उमेश चव्हाणांसारखे आमचे यंग असणारे मित्र आम्हाला लगेच जवळीक साधली जाते. तर विजय लेखे या ठिकाणी, आमचे भाईसाहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दत्तवाडी लहुजींच्या नावाने जे प्रतिष्ठान सुरू झालेलं होतं, त्या प्रतिष्ठानमध्ये खूप नेटाने काम करणारे आणि प्रत्येक वेळी कसलेही कुठलेही काम असेल हिरिरीने सहभाग घेणारे डॅशिंग आमचे शरद भाऊ आडगळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पांडुरंगजी खिलारे, ज्यांचं नाव मी सज्जन ठेवले, सज्जन भाऊ खिलारे, आणि खरंच सज्जन होते ते, असं नाही की मी मुद्दामून त्यांचं नाव सज्जन ठेवले, त्यांचं नाव सज्जन, मी त्यांना सज्जन भाऊ म्हणूनच बोलवतो नेहमी. मला का वाटतं कोणाच ठाऊक की मला त्यांना सज्जन भाऊ म्हणून वाटतं, म्हणून मी त्यांचं नाव सज्जन भाऊ ठेवले. ते देखील रुग्णांची खूप वर्षापासून सेवा करतात. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये उमेशजी लोकांना घेऊन जाणं, स्वखर्चाने हे करणं आणि त्यांची सेवा करण्याचं काम ते करतात. दुसरे आमचे त्यांच्या शेजारी भगव्या शर्टमध्ये बसलेले, नारंगी शर्टमध्ये माननीय सूर्यकांतजी सकट, हे देखील अत्यंत अभ्यासू. त्यांनी दत्तवाडीमध्ये एक चांगली जागा निवडली आणि त्या जागेमध्ये अभ्यासिका सुरू केलेली आहे त्यांनी. विशेषतः लहुजींच्या नावाने प्रतिष्ठान काढलेले आहे. त्या लहुजींचे माझा खूप वर्षापासून त्यांचा स्नेहसंबंध आहे आणि ते जसं काय माझ्या कुटुंबातलीच व्यक्ती असल्यासारखं आम्ही सतत वावरतो. आणि ज्यांना एक फोन करून मी सांगितलं की श्याम भाऊ आपल्याला अल्पोपहार या कार्यक्रमासाठी लागणार आहे तर तो तुम्ही करायचा आहे, कारण त्यांच्या हाताला एवढी चव आहे. चांगले चांगले लोक त्यांचा ज्यावेळेस आस्वाद घेतात त्यांच्या बनवलेल्या पदार्थांचा, तर त्यांनी देखील या ठिकाणी अनेक वर्ष माझ्यासोबत काम केलेलं आहे आणि मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. पर्वती दर्शन भागामध्ये राहत असल्यापासून त्यांचा सामाजिक जो दृष्टिकोन आहे, पुरोगामित्व ज्यांनी आत्तापर्यंत जपलेलं आहे, असे शामभाऊ चंदनशिव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझी मोठी बहीण सुरेखा या ठिकाणी आलेली आहे, सोलापूरला असते, ती देखील आवर्जून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आमचे हुलावळे सर देखील या ठिकाणी बसलेले आहेत मागे, त्यांचं देखील स्वागत. लहुजी समता परिषद ज्यावेळेस स्थापन झाली त्या स्थापनेच्या वेळेस मला साथ देणारा, तसेच अविनाश कर्नाटक मंडळ हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करताना किंवा कर्नाटकमधून आलेले जे काही बौद्ध बांधव आहेत त्यांचं संघटन, त्यांचं चांगल्या पद्धतीचं वाटचाल आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याचं काम अनेक वर्षापासून जे करत आहेत ते पेशाने वकील असलेले ॲडव्होकेट श्रीराम कांबळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो. त्यांच्या शेजारी बसलेले माझे पुतणे आदरणीय दिवंगत बापूसाहेब पाटोळे यांचे चिरंजीव, जे पुणे नगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते आणि 97 साली मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. दुर्दैवानं मला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी दिली आणि भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मी मागितली होती दुसरीकडं, वकील साहेब मला दिली भलतीकडं. अरे म्हटलं माझं काम नाही तिथे, मी पडेल निवडणुकीमध्ये आणि मला मतं पण पडणार नाहीत, मध्ये 100 पण मतं पडणार नाही तिथे, माझं काहीच काम नाही आहे. आणि एवढा बलाढ्य उमेदवार माझ्यासमोर, ते बापूसाहेब पाटोळेंसमोर मी टिकूच शकत नाही, अशा मोठ्या उमेदवारासमोर मला उमेदवारी देत आहे, त्यापेक्षा मी निवडणुकच लढणार नाही. पण बळबळ मला ती निवडणूक लढवायला लावणार आहे. ते आता ते मस्त झालेले आहे, <laughs> त्यांचं अजून चांगलं हो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना देतो. त्यांचे चिरंजीव पुणे महानगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक असणारे रवी आप्पा पाटोळे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. गुलमोहर वर्ल्ड फाउंडेशनच्या टिपटॉप इंटरनॅशनल हॉटेलमध्ये आमचा एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये आमची ज्यांची ओळख झाली आणि जे सामाजिक क्षेत्रात आणि ग्राहक संरक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात असे अनिल पाडळे सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. ज्या ठिकाणी माझा जन्म झाला, ज्या कॉलनीच्या समोर साऱ्याचा मांगवाडा म्हणून ज्या प्रसिद्ध मांगवाडा आहे, ज्या महात्मा फुलेंच्या वाड्याच्या शेजारी लागून आहे, अनेक वर्ष आज देखील त्याच ठिकाणी वास्तव्यात असणारे ज्यांचे वडील असतील, चुलते असतील, यांनी सामाजिक जो वारसा जपलेला आहे, सगळीकडे मारुती आहेत वेगवेगळे, जिल्हे मारुती आहेत, असा मारुती, तसा मारुती, इकडचा मारुती, तिकडचा मारुती, सगळ्या मारुतीचे नाव मला माहिती नाही, पण आमच्या इथल्या मारुतीचं नाव मला माहिती आहे, तो म्हणजे दणकट मारुती. आणि त्या दणकट मारुती मित्रमंडळाचा अध्यक्ष माझा पुतण्या निलेश कुचेकर एका ठिकाणी उपस्थित. त्याचबरोबर आमचा प्रेसचा आता रिपोर्टर झालेला माझ्या आत्याचा मुलगा प्रवीण देवकोळे देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचंही स्वागत करतो. वरच्या लॉबीमध्ये बसलेले हेलिकॉप्टरचे मालक असणारे आणि लहुजी समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष म्हणून जे काम पाहत आहेत, ज्यांची स्वतःची शाळा आहे, अशा अविनाशजी लांडगे देखील वरती उभं राहा जरा लांडगे सर, पर्सनॅलिटी बघा त्यांची कसं, ते माझ्यासोबत कंटिन्यू आहे. त्यांचंही म्हणणं तेच असतं, दादा काय होऊ द्या मी तुमच्यासोबत कायम आहे. असे अविनाशजी लांडगे स्वतः हेलिकॉप्टर भाड्याने देतात, म्हणजे आपली माणसं कुठपर्यंत पोचलेली आहेत आणि ते माझ्यासोबत आहेत, हा सगळ्यात मोठा मला अभिमानाचा गोष्ट आहे. त्यानंतर आमचा श्याम कधीच खोटं बोलणार नाही, कधीच वावगं बोलणार नाही. त्याच्या मागं त्याला कोणी काय बोललं तरी त्याच्याबद्दल काय तो वाईट बोलणार नाही, तो काय त्याच्याबद्दल नाही, ते चांगले आहेत. असा श्याम शेलार या ठिकाणी उपस्थित आहे. वरती या ठिकाणी याच भागामध्ये इथल्या मांगवाड्यामध्ये राहणारे अलका टॉकीजचे, त्यांचे वडील आत्ता नुकतेच गेले, तुकाराम वैराट साहेब, आणि भारतीय जनता पक्षामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे, समाज विकास नावाचं मंडळ मोठ्या थाटामध्ये उभे करणारे आमचे निलेश वैराट भाऊ पण या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे झाले, कोण राहिले ज्यांची नावं नाहीत? आलेत का? अरे सॉरी, नाही नाही नाही, किशोर भाऊ हे अनेक वर्ष म्हणजे दादांसोबत काम करणारे, दादांना आरेकारेने हाक मारणारे. कुठे? बोला ना, बोला ना, बोला, बोला. हक्काने दादांना आरेकारे बोलणारे असे मित्र, दादांचे मित्र, मग शशिकांत घोडे असतील, आमचे जनार्दन वाघमारे साहेब असतील, अनंतराव भिसे असतील, ते ही मंडळी खूप आम्हाला जवळचे वाटतात, कारण त्यांच्या कामाचं आम्ही पाहिलेलं, जवळून पाहिलेलं त्यांचं काम अत्यंत प्रामाणिकपणे. आज देखील काही असू दे, कुठे असू दे, मी त्यांना फोन केला, म्हणलं किशोर भाऊ कार्यक्रम आहे, माहिती आहे, 5:30 वाजता आहे, महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये नक्की येणार, आणि आलेत आशीर्वाद देण्यासाठी. धन्यवाद भाऊ. या ठिकाणी सत्यशोधक चळवळीमध्ये काम करणारे निलेश वाघमारे, जे माझ्यासोबत अनेक वर्षापासून लहुजी समता परिषदेचे पुणे शहराचे कार्याध्यक्ष म्हणून ज्यांनी धुरा सांभाळलेली ते आहेत, दत्ताभाऊ जाधव आहेत, अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता मित्रांनो, मी काही जास्त बोलणार नाही, तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. आणि आणखीन एक नाव राहिलं, ते भाईसाहेब तुमच्या मागं दडल्यामुळे ते नाव नाही मला घेता आलं, आमचे Ramjesh Jadhav sir. Jadhav sir please उभे राहा, विनंती आहे तुम्हाला. जाधव सर डायस प्लॉटच्या, सॉरी, इंदिरानगर औद्योगिक वसाहतीमध्ये राहणारे, स्वतः ग्रॅज्युएट, पुणे महानगरपालिकेमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ते पुण्यातल्या झोपडपट्टींमधल्या मुलांना मोफत अभ्यासिका म्हणजे मोफत ट्युशन घेणं, मोफत शिकवणं, त्यांना स्वतःच्या पाय उभं करणं, अनेक असे विद्यार्थी घडवले त्यांनी की जे संस्कारित आहेत. आता झोपडपट्टी म्हटलं की व्यसनाधीनता आली, शिवीगाळ आली, मग कसंही वागणं आलं, कसंही बोलणं आलं, परंतु त्यांच्या वर्गामध्ये एकही मुलगा तुम्हाला असा व्यसनाधीन दिसणार नाही की व्यसनी आहे असा दिसणार नाही. सगळे मुलं टॉप लेवलचा अभ्यास करणारे, कारण तशा पद्धतीचं मार्गदर्शन रमेश जाधव सर यांनी. आणि मला नेहमी वेळोवेळी दादा सांगा कधी काय आहे, नेहमी मला मदतीला धावून येणारे आमचे रमेश जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि मला तुम्ही एवढ्या ऐकून घेतलं. मी सर्वांचं लहुजी समता परिषद आणि गुलमोहर वर्ल्ड फाउंडेशनच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो आणि भविष्यकाळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम याच्यापेक्षा मोठ्या हॉलमध्ये आपण घेऊ. बघा ना, कितीतरी लोक आले गेले. आता विद्यार्थी का गेले माहिती आहे का? कारण त्यांना 7:30पर्यंत त्या हॉस्टेलमध्ये जावं लागतं, म्हणून ते विद्यार्थी निघून गेले. आणखीन एक म्हणजे माझा मुलगा बसला इथे, उभा राहा रे. हां, हा माझा मुलगा आता 12वी करतोय लॉ कॉलेजला. त्याला वाटतं की वकील व्हायचंय, पण आता काय होईल मला नाही माहिती. जो होईल पण चांगला होईल आणि चांगल्या पद्धतीने त्याची आई देखील त्याच्यावर संस्कार करते. बस. तर हे असे सगळे माझे मित्र, माझे नातेवाईक, माझे सवंगडी, माझे मार्गदर्शक या ठिकाणी आलात. मी सगळ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय लहुजी, जय भारत.